आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. राज्यातील मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं आहे. राज्यात अतिवृष्टी व ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरीव मदत मिळावी यासाठी मागणी करण्यात येत होती. काल राज्यातील महायुती सरकारनं पूरग्रस्त व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केली. जाहीर केलेल्या मदतीनं कुठलाही फायदा होणार नाही. शासनानं सर्व निकष लावायचे व शेतकऱ्यांना मदत केली असं सांगायचं. राज्यातील शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम सरकारनं केलं असल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांकडून येताना दिसत आहे. सरकारनं राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी द्यावी असा विषय काल जाहीर झालेल्या मदत घोषित करण्याच्या वेळेस मुख्यमंत्र्यांच्या तोंडून निघालेलं दिसून आलं नाही.
शेतकरी म्हणून.
राजकारण्यांनी शेतकऱ्यांना उल्लू बनवायचं कसं, असं हे ते पॅकेज आहे. खरं म्हणजे ह्याच राजकारण्यांनी निवडणुकीच्या वेळेला शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि कधी नव्हत म्हणजे अगदी पन्नास साठ सत्तर वर्षच झालं नाही एवढं नुकसान राज्यातील शेतकऱ्यांचं झालं असताना सरसकट कर्जमाफी किंवा मदत जाहीर न करता हे जे पॅकेज दिलं आहे ही निव्वळ धुडफेक आहे. यातले पीक विम्याचे पैसे मिळणार ते पॅकेजमध्ये टाकून काय फायदा? दुर्दैव असं आहे की राज्याचे मुख्यमंत्री पीक विमा योजनेच्या बदलाचं समर्थन केलं, ही सगळ्यात मोठी जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. व्यक्तिगत नुकसान ज्या शेतकऱ्याचं झालंय, आमच्याकडे अतिवृष्टी नाही, व्यक्तिगत नुकसान आहे, त्या शेतकऱ्याला मिळणार नाही. पीक कापणी प्रयोगाच्या आधारे म्हणजे अख्खं गाव जेवाले आणि त्यामा तुला भेटी, म्हणजे माझं नुकसान लाख रुपयाचं, गावाचं नुकसान दहा रुपयाचं असेल, त्याला मिळणार किती? दहाच रुपये, आणि त्याचं समर्थन मुख्यमंत्री करतात, हे दुर्दैवी आहे. आणि पायाभूत योजनेसाठी दहा हजार कोटी म्हणजे रस्ते पूल जे पुलात उखडले ते शेतकऱ्यांच्या मदतीत, गणितच नाही कळत आहे. मुख्यमंत्री काय जाहीर करताय आपण शेतकऱ्यांना आणि अख्ख्या जे शहरवासी आहेत त्यांना असं वाटेल की शेतकऱ्यांना खूप दिलं जात आहे. हे सगळे तुम्ही जे आहे तुमच्या पायाभूत सुविधांचे पैसे शेतकऱ्यांच्या नावावर खपवताय, पीक विम्याचे हप्ते शेतकऱ्यांच्या नावावर खपवतायत. व्यक्तिगत काय पासष्ट एम एमची अट रद्द, अट रद्द कुठं? जिथं पूरग्रस्त, म्हणजे ज्या तुमच्या पाटबंधारे विभागाच्या चुकांमुळे ज्या ठिकाणी पूर आले, पाऊस न पडता जमीन वाहून गेली, तिथं पासष्ट एम एमची अट रद्द आहे. इतर भागात जे नुकसान झालं सतत त्याचं काय? तिथं पासष्ट एम एमचं काय? अटी शर्ती टाकायच्या आणि कुणालाच काही द्यायचं नाही, अख्खं गाव जेवाले आणि सांगायचं बोलायचं आणि काहीच नाही तिथं. असं करू नका. अजूनही वेळ गेली नाही, अजूनही शेतकऱ्यांसाठी कुठंतरी तुमच्या मनात थोडा पाझर फुटू द्या आणि शेतकऱ्यांना न्याय द्या.
आम्ही यावर मुळीच समाधानी नाही आहोत, कारण त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफीविषयी कुठलाही विषय त्यामध्ये मांडलेला नाही आहे. का पहिल्यांदा म्हणजे काय आहे, शेतकऱ्यांचं कर्जमाफी हा प्रथम विषय होता आणि केळीचे पीक विमे, इतर पिकांचे सर्व पिकांचे पीक विमे त्वरित मिळावेत दिवाळीच्या अगोदर, हे त्यांनी कुठल्याही प्रकारचा हा विषय मांडलेला नाही. आम्ही पूर्ण मुलाखत बघितली त्याची. आम्हाला कुठल्याही शेतकऱ्यांना सरसकट शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी ही मिळायलाच पाहिजे, ही महाराष्ट्रातली आवश्यक गोष्ट आहे.